हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा video छोटा असणार आहे पण तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर सकाळचे जे काम असतात आपले सगळ्या लेडीजच्या मनात, ते माझे सकाळचे सगळे कामं झालेले आहेत, कपडे भांडे लादी स्वयंपाक हे सगळं काही झालेलं आहे. आणि सकाळी नाश्ता केला नव्हता तर भूक सुद्धा लागली होती मला, तर मी जेवण सुद्धा करून घेतलेलं आहे. आता मस्तपैकी आजीशी 10-15 मिनिटं बोलत बसणार आहे, का तिला सारखं झोपावंसं वाटतंय. ती 5-10 मिनिटं बसली ना तर तिला कुणीतरी बोलायला पाहिजे असं असतं. आणि शिवाय मम्मी गावाला गेली तर 2 दिवस आजी माझ्याजवळ राहणार आहे. मम्मी कधी पण गावाला गेली ना तर आजीला माझ्याजवळ सोडून जाते, का तर तिला माझ्याजवळ राहायला, माझ्यासोबत बसायला, बोलायला खूप चांगलं वाटतंय. तर चला आजीशी थोडा वेळ बोलूया. आणि इतक्या मस्त मस्त ती गप्पा मारते की जसं की आपल्याला कोणत्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात ती सुद्धा ती नवीन नवीन गोष्टी सांगते आणि खूप छान वाटते त्याशी बोलून. पण असं आहे की तिच्याजवळ कोणी ना कोणी हमेशा बोलण्यासाठी पाहिजे, नाही तर मग एक तर झोपती, नाही तर मग कुणीतरी बोलायला पाहिजे, जवळ बसायला पाहिजे. बोललं जरी नाही ना तरी जवळ तिच्या बसायला पाहिजे. तर अशी करते. त्यासाठी मम्मी कुठं बाहेर गेली ना तर आजीला माझ्याजवळ आणून सोडती. तर आता तिच्याशी 5-10 मिनिटं बोलूया. तर किती मस्त मस्त तुम्हाला सुद्धा नवीन नवीन गप्पा ऐकायला भेटतील. तर चला आपण तिच्याशी 5-10 मिनिटं बोलू. आणि असं आहे ना, मी किचनमध्ये जर गेली ना तर माझ्या पाठी येते, कुठं गेलीस ग म्हणून. आणि जर इकडे तिकडे जर गेली ना तर माझ्या मागे फिरत राहते, नाही तर मग मला ओरडत राहते, ये ना ग जवळ बस ना ग माझ्या. पण मग थोडंसं काम करते काहीतरी आणि मग परत जाऊन ते 5-10 मिनिटं मस्तपैकी आता तिच्यासोबत गप्पा मारत बसते. आणि गप्पा मारल्यानंतर मी तुम्हाला मस्तपैकी असे माझे 4 ब्लाऊज दाखवणार आहे, जी मी काल मीशोनं ऑर्डर केलेले आहेत. म्हणजे 4-8 दिवस झाले केले होते, पण ते पार्सल मला काल भेटले. तर आता ते पार्सल मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आणि ते तुम्हाला सुद्धा दाखवते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ते ब्लाऊज घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. एकदम स्वस्तात मस्त असे ब्लाऊज आहेत आणि छान सुद्धा आहेत. तर चला तुम्हाला मी दाखवते, पण त्याच्या आधी 5-10 मिनिटं आपण आजीशी गप्पा करूया. आजी काय म्हणते काय नाही ऐकूया आणि नंतर मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. ठीक आहे, चला मग पटकन आजीशी बोलायला जाऊया. मम्मी गेली तर तुला पाठवते, जाते का
इथं काय नाही बाबा, आता इथून कुठं जायचं?
कळंबाच्या गाडीत बसून?
हां.
डायरेक्ट कळंबला उतरायचं.
होय बाई, सगळं आहे खरं, पण नाही.
चल तुला पाठवते मम्मी गेली तर.
अगं बाई, नको, इकली नाही जायचं.
हां,
इकली काय जायचं?
मग 4 वेळा तर म्हणती मी जाते, मी जाते, मला सगळं माहिती आहे म्हणती.
अगं माहिती होतं, पण आता काय नवं तर पण नाही, ध्यान राहत नाही, काय नाही, असं आहे.
मग आता जायचं नाही ना तुला?
कुठं?
पाऱ्याला वापस नाही जायचं ना?
नाही तर.
जायचं का?
हो.
कवा?
कवा इथे कशी आली?
तुला चलाई ना तरी तुला जायचं तिकडं.
मग कसं?
हां,
नाही तर कसं?
ती म्हणली तुला नाही पाठवायचं म्हणून.
ती म्हणती गे.
हां, तिथं बघणार आहे कोण नाही.
बघणार कोण नाही, भाऊ माझा.
अगं भाऊ तुझा बरोबर आहे ग, पण भाऊच तिथं राहत नाही ना तुझा.
कोण?
तुझा भाऊ.
राहत नाही तर कसं करतं? राहतंय का तिकड राहतंय असं आहे. लेकी आहेत आणि पाच सहा.
हां.
पाच सहा लेकी आहेत तरी.
अगं पाच सहा लेकी आहेत म्हणून ते लेकीकडे जात्यात, तिथं गावात नसत्यातच राहत.
राहतं.
हां.
अगं राहतं.
तो का आता तुला माहीत का आम्हाला माहीत?
हो हो, मलाच माहिती.
तुलाच माहिती का?
हं.
आम्ही फोन केला होता मागं, तर ती म्हणली मी इथे इकडंच आहे, मी पाऱ्याला जाणार नाही.
हं, तसाच करतो.
हां.
कर.
तू इचन म्हणून
मग. <laughs>
तरी तुला जा वाटते.
हा मग अगं 10-12 भाव आहेत का?
हां.
हा मिठाच्या गाड्या म्हणजे तेवढंच आहे. मग आपला जीव आहे तोवर बघायचं.
अगं पण आई ती तुला बोलत बी नाही, फोन बी.
कोण बोलत त्याचं नाही ग.
कधी बोलते तुला सपनात येऊन का?
शीत वय अशीकडे नाही बोलत.
हं? मग आता किती वर्ष झालं तू इथं आलीस?
आले असे की पण बोलत कसं नाही.
मग तुला नाही फोन करीत नाही, बोलत नाही, ये म्हणीत ना जा म्हणीत, काहीच नाही.
हं. नाही म्हणत पप्पा.
हां.
अगं बाई बाई.
म्हणताय का सांग ना.
अगं बाई.
तरी सारखं आठवण काढते.
मग.
तर आजी जेव्हापासून इकडे आली ना मम्मीकडे, तेव्हापासून आजीचा भाऊ तिला भेटायला बी आलेला नाही आणि कधी फोनवर बोलत सुद्धा नाही, साधं की कशी आहे सुद्धा विचारत नाही. आणि आईनं त्या लहानपणापासून सांभाळलेलं आहे. आणि काय झालं, 4 मुली झाल्यानंतर म्हणजे आईच्या भावाला 4 मुली होत्या आणि चौथ्या मुलीच्या डिलिव्हरीच्या टायमाला त्यांची बायको वारली. आणि तेव्हापासून आईनं लहानपणापासून त्या मुलींना सांभाळलंय, मोठं केलंय, त्यांचे लग्न वगैरे सगळं झालंय. आणि तेव्हापासून सगळ्यांचे लग्न वगैरे झाल्यानंतर आता 5 ते 6 वर्ष झालं असेल मम्मीनं आजीला इकडं आणलंय. पण तेव्हापासून त्या मुलीसुद्धा फोन करीत नाहीत आजीला कधी, किंवा भाऊसुद्धा फोन करीत नाही आणि हेच सुद्धा नाही. एक मुलगी आहे, 4 मुलीमधली एक मुलगी आहे जी वर्षाला 6 महिन्याला कधीतरी एखादा टाईम बाय चान्स कधीतरी फोन करते वर्षा 6 महिन्याला, नाही तर दुसऱ्या दोघी तिघी जणी कधीसुद्धा फोन करीत नाहीत का भाऊ फोन करीत नाही. आणि आईला आता असं लक्षात राही नाही की त्याला मुली किती होत्या ती सुद्धा नाही म्हणती, 7 होत्या 8 होत्या अशी म्हणती, आता तिच्या लक्षात पण नाही. आणि सारखं चालू असतं तिचं, माझ्या भावाला भेटायला जायचंय, त्याला बघायला जायचंय, पाऱ्याला जाते, त्यांचं पारा गाव आहे तर तिकडे म्हणती मी पाऱ्याला जाते, त्याला भेटते बघते, मला अजून सगळं माहिती आहे अशी म्हणती. पण साधं त्यांनी साधं चुकून सुद्धा फोन करीत नाही. त्यांना आजीला सारखी त्यांची आठवण येते, पण ते कधी फोन करीत नाहीत किंवा बोलत सुद्धा नाहीत, असं आहे. आणि काहीच नाही, नॉर्मली काहीच नव्हतं त्यांना. आता आजी जड झाली होती, सांभाळावं लागत होतं, बसता उठता तिला व्यवस्थित येत नाही, तर आपलं तसं झालंय. मम्मी तिला घेऊन आली, म्हणली माझी आई काय मला जड नाही, मम्मी घेऊन आली, तेव्हापासून मम्मी सांभाळती.
आणि आईने लहानपणापासून सगळं त्यांना सांभाळलं केलं, पण आता कुणी तिच्याकडलं ही लक्ष देत नाही किंवा साधं मम्मीला वाटतं की कधीतरी फोन तरी करावा आणि तिला बोलावं का, तर तिला सारखी त्यांची आठवण येते, पण ती फोनसुद्धा करत नाहीत. आणि बघितलं ना आता जसं की म्हणती मला जायचं आहे त्याच्याकडं, मला भेटायचं, तर सारखं दररोज चालू असते तिचं की मी गावाला जाते, त्याला भेटते, मला बोलायचं त्याला, मला भेटायचं आहे, माझ्या गावाला जायचं आहे, त्याला भेटायचं आहे, सारखं चालू राहते तिचं सकाळी संध्याकाळी कधी पण. पण तो कधी चुकून बी येत नाही आणि कधी बोलत बी नाही आणि कधी भेटत पण नाही, असं आहे. जर ती जायचं जर म्हणली का ना मम्मीनं आता गावाला कधी गेली ना, आमचं गाव पण तिकडंच आहे 10-15 किलोमीटर अंतरावर, तर जर मम्मी कधी गेली ना घेऊन तर लगेच ती म्हणतात मी इथं नाही, मी पुण्याला आहे, कुठं इकडंच आहे तिकडंच आहे असं करतात. पण तिला भेटायला पण येत नाहीत. किंवा मग मम्मी जर घेऊन जायचं म्हणली ना तर ते पण नसतं तिथं काहीतरी. मग फोन केला की ती सांगतात मी इकडं आहे तिकडं आहे, साताऱ्याला आहे, कुठं नांदेडला आहे, त्यांच्या मुली जिकडं लग्न करून गेलेत ना मी तिकडं आहे असं काहीतरी सांगतात, पण ते भेटत नाही. तर असं आहे. आणि आजीची सारखी त्यांची म्हणजे बहीण आहे आणि बहिणीची माया आहे एवढ्या भावावरती. तर एक एक बहिणी अशा आहेत की भावावरती खूप जास्त माया करतात, जसं की म्हणतात ना जीव वाळून टाकते एवढं माया करतात. आता जसं की आमच्या आजीसुद्धा खूप जास्त तिच्या भावावरती माया करते आणि मी सुद्धा माझ्या भावावरती खूप जास्त माया करते. असंच आहे की बऱ्याचशा बहिणी अशा आहेत की आपल्या भावावरती जीव वाळून टाकतात, खूप जास्त माया करतात. पण बऱ्याचशा अशा बहिणी आहेत की भावावरती आपले बिलकुल माया करत नाहीत. आता बरेचसे उदाहरण आहेत पण सांगायला नको. तर चला माझे छानसे ब्लाऊज बघूया. असं काय ऐकलं किंवा बोललं ना काहीतरी डोक्यात मग वेगळेच विचार येतात. तर हे सगळं साईडला ठेवूया आणि आपण मस्तपैकी माझे ब्लाऊज बघूया. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहेत. कालच ऑर्डर आली आणि मला राहतच नव्हतं की खोलून बघू का नको, तर मी कालच खोलून बघितले आणि त्याचा एक छोटासा video सुद्धा काढलेला आहे. मी ह्याला जॉईन करते, तुम्ही सुद्धा बघा. तुम्हाला जर आवडले तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. मस्तपैकी ब्लाऊज आहेत, त्याची साईज वगैरे काय आहे काय नाही तो video बघता मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, चला बघायला सुरुवात करूया. तर बघू शकता असं मस्तपैकी असं मीशोचं पार्सल आलेलं होतं माझ्याकडे काल आणि मी आजच ठेवणार होते ते खोलायला, आजच दाखवायचं होतं तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण माझ्याकडून काय झालं राहवलंच नाही. पटकन मला बघायचं होतं की मी जे ब्लाऊज मागवलेले आहेत तेच आलेले आहेत का नाही, कलर वगैरे तेच आहेत का नाही हे बघायचं होतं. आणि आजकालचे मस्त असे पार्सल यायला लागलेले आहेत की आपल्याला लगेच समजतं त्याच्यामध्ये आपण काय मागवलं काय नाही, पाठीमागून लगेच दिसतंय. पण हे 4 ब्लाऊज होते त्याच्यासाठी आतमध्ये पण मला दिसले नाही की कसे आहेत कसे नाही. एक्झॅक्ट ड्रेस वगैरे काय मागवलं असतं ते समजलं असतं मला आणि मी थांबले तरी असते. पण हे 4 ब्लाऊज कसे आहेत कसे नाही बघण्यासाठी मला राहवलंच नाही, त्यासाठी मी कालच खोलून बघितले आणि आज हा video तुम्हाला बघायला भेटतो. ठीक आहे, तर 4 कलर आहेत, कलर खूप छान आहेत, मस्त आहे, डिझाईन छान आहे. ह्याच्यामध्ये 2 प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगते, पर शिवाय ह्याची प्राईस किती आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. पण तुम्ही ह्याचे आधी कलर बघा, डिझाईन बघा, किती मस्त वाटायला लागले ब्लाऊजचे. तर ह्याच्यामध्ये बरेचसे आणखीन कलर आहेत, पण मी जे मला कलर आवडले ते मी मागवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलरसुद्धा मागवू शकताय. तर एक लाल कलर आहे, एक चॉकलेट आहे आणि एक काळ्या कलरचा आहे, शिवाय एक बैंगनी कलरचा आहे. असे 4 कलर आहेत. सगळ्यांवरती अलग अलग डिझाईन आहे आणि खूप छान असे सुंदर ब्लाऊज वाटायला लागलेत. प्लेन साडीवरती घातल्यानंतर असं डिझायनर ब्लाऊज खरंच खूप सुंदर दिसणार आहे. शिवाय तुम्ही कोणत्याही साडीवरती मॅच करून सुद्धा घालू शकताय. आता ह्याच्यातले 2 प्रॉब्लेम ते सांगते, ते म्हणजे की ह्याच्यामध्ये डबल एक्सेल साईज भेटत नाही, फक्त एक्सेल आहे.
तर अशी साईज आहे. मला डबल एक्सेल पाहिजे होतं, पण आता मला जे ब्लाऊज आवडले ती त्याच्यामध्ये साईजच एक्सेल होती, तरीसुद्धा मी घेतलेले आहे. घालून बघितलं, हे ब्लाऊज मला आलेलं आहे, पण थोडंसं फिट्ट होते, तरीसुद्धा मी हे ब्लाऊज मी वापस करणार नाही. म्हणलं ठीक आहे, मी घालत नाही तर कधीच नाही असं तिला घालायची असेल साडी तर तीच नाही सुद्धा घालत, त्यासाठी हे ब्लाऊज मी ठेवून दिलेले आहेत. तुम्हाला जर एक्सेलपर्यंत पाहिजे असतील ब्लाऊज तर तुम्ही घेऊ शकताय, नसले तर तुम्ही परत आणखीन चेक करू शकता त्यावरती डबल एक्सेल साईज आली आहे का नाही ती. पण मी ज्यावेळेस बघितलं तेव्हा मला डबल एक्सेल भेटली नाही साईज. आता ही ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे, इतकं सुंदर वाटायला लागले, लांबून सुद्धा तुम्हाला छान दिसत असेल, घातल्यानंतर आणखीन सुंदर दिसतं हे ब्लाऊज. हे सुद्धा मी घालून बघितले.
छान दिसतं कलर.
तर असे 2-3 कलर ह्याच्यावर सुद्धा आहे, गुलाबी म्हणा, गोल्डन म्हणा, ब्लॅक म्हणा, पुन्हा आणि असे ब्लाऊज खूप जास्त चालायला लागलेत.
गावठी वाटायला लागला.
आता दुसरा प्रॉब्लेम असा आहे की ह्याची चमकी थोडीशी निघायला लागली, पण धुतल्यानंतर मला वाटते नाही निघणार. आणि हे ब्लाऊज मी 399 रुपयाला घेतलेले, 4 ब्लाऊज म्हणजे एक ब्लाऊज 100 रुपयाला पडले.
फावट वाटतंय थोडं. गावठी वाटायला लागलं.
तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा नक्की घेऊ शकता. मला तर आवडलेलं आहे, तुम्हाला सुद्धा आवडलं.